नमस्कार मित्रांनो, सुर्य घर योजना नागरिकांच्या त्यांच्या घरावर सौर प्लेट बसवून त्या नागरिकांना मोफत वीज मिळवण्यासाठी ही योजना आहे, जेणेकरून त्या कुटुंबातील वैयक्तिक वीज बिल हे शून्यावर आणण्यासाठी ही योजना राबविली गेलेली आहे. मात्र या सुर्य घर योजना घेणाऱ्या लोकांना आता महावितरणने एक मोठा झटका दिला आहे आणि लाईट बिल पाठवली आहेत. महावितरणच्या म्हणण्यानुसार सकाळी नऊ ते सायंकाळी पाच या काळात वापरण्यात येणाऱ्या विजेवर सवलत दिली जाणार आहे. मात्र सायंकाळी सहा ते सकाळी नऊ या वेळेत जे तुम्ही वीज वापरता यासाठी वीज बिल भरावे लागणार आहेत. म्हणजे दोन अडीच लाख रुपयांची ही योजना घेऊन यावर लाखभर सवलत घेऊन वीज बिल यायचे तेवढेच येत आहे. म्हणजे लाख दीड लाख रुपये अडकून पडले आणि वीज बिल पण चालूच आहे. सौर घर योजना घेताना फक्त या योजनेचा दिवसाच फायदा होतो, म्हणजे घरगुती वापर हा दिवसा कमी असतो आणि रात्रीचा जास्त असतो. त्यामुळे महावितरणने वीज बिल पाठवण्यास सुरुवात केली आहे. महावितरणने नुकत्याच सादर केलेल्या वीज दरवाढ प्रस्तावात कमी वापर असलेला काळ म्हणजे सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच ही वेळ ठरविली असल्यामुळे या काळात सौरघर प्रकल्पातून तयार होणारी वीज त्याच वेळेत जर वापरली गेली नाही तर ती फक्त अकाउंटला दिसते आणि ती दिसतच राहील. या अकाउंटच्या युनिटचे वर्षाच्या शेवटी ऐंशी ते अठ्ठ्याऐंशी युनिटचे तीन रुपये ते साडेतीन रुपयापर्यंत त्या कुटुंबाला पैसे मिळतील, पण वर्षातून एकदाच हिशोब केला जाईल. मात्र ते कुटुंब संध्याकाळी सहा ते सकाळी नऊ या काळात जी महावितरणची वीज वा वापरेल त्याचे बिल हे त्या ग्राहकांना महिन्याच्या महिन्याला भरावे लागेल. म्हणजे त्यांचे द्यायचे म्हणले की वर्षाला आणि ग्राहकाकडून घ्यायचे म्हणले की महिन्याला, असे नियोजन आहे. या सर्व प्रकारामुळे सोलार सिस्टम बसवलेल्या सूर्यघर योजनेतील ग्राहकाचे शून्यावर बिलाचे स्वप्न हे भंग पावले आहे. त्यामुळे कदाचित या योजनेचा प्रतिसादही कमी होऊ शकतो. हा निर्णय घेण्यामागे एक कारण असे आहे की सूर्यघर योजनेत सहभागी झालेल्या कुटुंबात महावितरणची वीज वापरणे कमी झाल्यामुळे त्यांचा जो महसूल आहे तो कमी होत आहे. त्याचबरोबर जर शंभर टक्के नागरिक या योजनेचा लाभ घेऊ लागले तर ही कंपनी बंद करावी लागेल. त्यामुळे असे धोके पत्करण्याआधीच उपाययोजना म्हणून आतापासूनच वीज बिल पाठवायला सुरुवात केली की या योजनेचा लाभ घ्यायला नागरिक थांबतील आणि विजेचा हा व्यवसाय चालूच राहील. यासाठी महावितरण कंपनी अनेक नियम व अटी लादताना दिसत आहे आणि नवीन नियम अटी बनवण्यासाठी याचिकाही दाखल केली आहे. आतापर्यंत या योजनेत एक कोटी घरावर सौर यंत्रणा बसवून सरकारने त्यांना अनुदानाचा लाभही दिलेला आहे. धन्यवाद.